आपण aloo paratha बघणार आहे. त्यासाठी इथे मी दहा बारा बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे पाण्यात न उकडता मी खाली पातेले ठेवून त्याच्यावरही चाळणी ठेवली होती, त्यामुळे हे कोरडे झालेले आहेत. आपल्याला असे पाणी न जास्त घालता आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे ते स्टफिंग आपलं पराठ्याच्या बाहेर येणार नाहीये. जर पाणी जास्त घातलं तर ह्याचा चिकदा होतो आणि ते स्टफिंग मग बाहेर येतं. आता हे आपण सगळे बटाटे सोलून घेऊ. त्याआधी मी तुम्हाला ह्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते दाखवते. त्यासाठी इथे मी एक गड्डी लसणाची सोलून घेतलेली आहे, दोन इंच आलं, दहा बारा हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. हे आता आपण तिन्ही जिन्नस आहेत ते आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊ. तुम्ही खलबत्त्यात वाटलं तरी चालेल. आता हे बटाटे आपण सोलून घेऊयात. तुम्ही बघू शकता बटाटे खूप पटकन सोलली जात आहेत, त्याच्यात अजिबात पाण्यात पाणी गेलेलं नाहीये, कारण खाली पातेलं होतं त्या वाफेवर आपण हे शिजवलेलं आहे. सर्व बटाटे ही आपण आता सोलून घेऊयात आणि हे आता खिसून घेऊ आपण, म्हणजे त्याचे जाडसर कण राहणार नाहीत. उकडताना मी इथे अशी चीर केली होती सुरीने, त्यामुळे बटाटे ही लवकर उकडलेली आहेत. सकाळच्या घाईत आपल्याला aloo paratha वगैरे करायला नाही जमला तर बटाटे आपण आदल्या दिवशी उकडून ठेवू शकतो, त्याची तयारी करून ठेवू शकतो, म्हणजे ते सकाळ सकाळ मुलांना पण डब्यात देता येतात. पातेल्यात खाली पाणी ठेवून वरती चाळण ठेवून बटाटे उकडून बघा, ती खूप छान उकडली जातात त्या वाफेवर. इथे आता आपण हे सगळे बटाटे खिसून घेऊया. खिसून घेतल्यावर त्याचे मोठे कण राहत नाहीत आणि पराठा हा फुटत नाही. इथे आता आपण बटाटा खिसून घेतलेला आहे. आता इथे आलं आणि लसूण आहे ना, आलं लसूण हिरवी मिरची हे आता आपल्याला कोरडं बारीक करून घ्यायचं आहे. ह्याची पेस्ट बनवायची नाही, हे आता आपण वाटून घेऊयात. आता आपण हे जे बारीक केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण होतं ते आता आपण चांगलं परतून घेऊयात. हे नाही परतलं तरी चालतं, डायरेक्ट आपण बटाट्यामध्ये टाकलं तरी चालतं, पण मला ती पद्धत आवडत नाही. मी थोडं ह्याला फोडणी देऊन घेते. ह्याच्यात आपल्याला आता किंचित थोडं तेल वतून घ्यायचं आहे. त्यात आता आपण थोडी मोहरी, थोडं जिरं, हे थोडं आता चांगलं आपण हे आता तडतड होऊन देऊ फोडणी. ही मिरचीचा, आल्याचा आणि लसूणचा जो कच्चा पण असतो तो राहत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ही पद्धत करून बघा. हे आता चांगले आपले फुललेले आहे. आपण यामध्ये आता हळद टाकून घेऊया. छोटे दोन चमचे मी इथे हळद टाकलेली आहे. आता जो ठेचा केला होता ना आपण, तो ह्याच्यात टाकून चांगला ह्याचा कच्चा पण जाऊन देऊयात हिरव्या मिरचीचा. आपण जर डायरेक्ट त्या बटाट्यामध्ये कच्चं टाकलं ना तर पोट पण बिघडण्याची शक्यता असते, कारण हिरवी मिरची आहे ती. आपण जर असं परतून घेतलं तर मग आपल्याला त्रास होत नाही ते खाल्ल्यावर.
ह्यात आता आपण थोडंसं हिंग टाकून घेऊया. आता ह्यामध्ये आपण हे बटाटे टाकून घेऊ. आपण हे वाफेवर उकडलेले आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यात मीठ टाकता येत नव्हतं. आता मी मीठ टाकून घेते ह्याच्यात. हे चांगलं मी आधी परतून घेते मसाला आणि मग मीठ टाकते. चवीनुसार ह्याच्यात मी आता मीठ टाकत आहे. तुम्ही जर कुकरमध्ये मीठ टाकून शिजवणार असाल तर ह्या स्टेजला थोडं कमी मीठ टाका. हे आता चांगले मी हलवून घेते. मीठ हा मसाला सगळा ह्या बटाट्याला लागला पाहिजे असं आपण मिक्स करून घेऊयात. आता ह्यावर मी थोडी कोथिंबीर टाकते. जेव्हा ती कोथिंबीर आपल्या दाताखाली येते ना तेव्हा खूप छान लागते. ह्या कोथिंबीरीमध्ये मी थोड्या काड्या पण घेतलेल्या आहेत. इथे आपली भाजी छान बनवून तयार झालेली आहे. आता आपण गव्हाचं पीठ हे मळून घेऊया पराठ्यासाठी. पण आता पीठ मळून घेऊ. हे पीठ जास्त पातळ करू नका, पुरणपोळीसारखं. आपण आता हे छान पीठ मळून घेतलेलं आहे मौसूद. ह्याला आता आपण थोडं तेल लावून घेऊयात आणि पंधरा मिनिटासाठी आपण ह्याला झाकून साईडला ठेवूयात, म्हणजे ते छान भिजेल. इथे आता आपण पराठे लाटायला घेऊयात. मीडियम आकाराचा आता आपण हे पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो आता ह्याच्यात डीप करून असं आपल्याला इथे मोदकासारखं करून घ्यायचं आहे. पुरणपोळीला आपण कसं करतो तसं करून घ्यायचं आहे कप हा. आणि त्यामध्ये आता आपण जे सारण केलं होतं ना ते भरूयात. असं आपण आता सारण भरून घेऊयात. आता इथे आपण लाटायला घेऊयात. सावकाशी लाटून घ्यायचं आहे अलगद हाताने. तुम्ही बघू शकता पराठा जास्त पातळ नसतो, थोडा मीडियम जाड आपल्याला ठेवायचा आहे. इथे आता तुम्ही याची थिकनेस बघू शकता, जास्त जाड आणि जास्त पातळ पण नको आहे आपल्याला हे. तुम्ही बघू शकता खूप छान आपल्याला टम फुगलेला आहे हा पराठा, कुठूनही हा फुटलेला नाही किंवा याची भाजी बाहेर आलेली नाही. तुम्ही बघू शकता. लोणी लावून घेतलेला आहे, तुम्ही तूप लावलं तरी चालेल.